Eknath Shinde versus Ravindra Chavan वाद कुठून सुरू झाला? निवडणुका जवळ आल्या की महाराष्ट्राचं राजकारण तापतं आणि जेव्हा दोन नेते, एक उपमुख्यमंत्री पदावर असलेला Eknath Shinde आणि दुसरा भाजपचा प्रदेशाध्यक्ष Ravindra चव्हाण एकाच गटात राहून एकमेकांवरच नाराज होतात, तेव्हा प्रश्न उभा राहतो, हा वाद केवळ राजकीय आहे की या महाराष्ट्राच्या भविष्यातील राजकीय सिंहासनासाठी सुरू झालेली छुपी युद्धाची पहिली घंटा आहे? नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. आज आपण जाणून घेणार आहोत एक शांत आणि मजबूत दाखवणाऱ्या महायुतीच्या आत सुरू असलेल्या संघर्षाची कथा. ही कथा आहे राजकारण, ताकद, स्वार्थ, सत्ता आणि विश्वासघाताची. महाराष्ट्रात सत्ता बदलली, सरकार बदललं, चेहरे बदलले, पण बदललं नाही तर राजकारणाचं स्वरूप. आज दोन नेत्यांमध्ये थेट तलवारी बाहेर नाहीत, पण भाषणात, बैठकीत आणि पक्षांतर्गत हालचालींमध्ये कट्यार चमकत आहेत. या कथेला सुरुवात होते दोन हजार बावीस मध्ये. ठाण्यात एक मुलगा, ऑटो चालवणारा, नाव Eknath Shinde. गरीब घर, संघर्ष, कठीण जीवन, पण मनात एकच आग, सत्तेची आग. बघता बघता तो शिवसेना कार्यकर्ता झाला. बाळासाहेबांचा आशीर्वाद, जनतेचं प्रेम आणि संघटनेची पकड यातून शिंदे मोठे झाले. दोन हजार चार मध्ये पहिल्यांदा एम एल ए झाले. नंतर ठाणे, पालघर, कोकण या पट्ट्यात त्यांचा प्रभाव वाढला. दुसरीकडे एक शांत, समजूतदार पण चालाक चेहरा, नाव Ravindra चव्हाण, धरमवीर आनंद तिघे यांचे शिष्य. ठाण्यात त्यांचं प्रचंड नेटवर्क होतं. लोक म्हणतात, ठाण्यात कोणाचं काम अडलं तर चव्हाण साहेबांना फोन करायचं, काम लगेच होतं. चव्हाण भाजपमध्ये स्थिर, पारंपरिक आणि संघटना तज्ज्ञ होते. आज दोघेही मोठ्या पदावर, पण दोघांचं एकच टार्गेट, महाराष्ट्राचे फ्युचर किंग बनणे. दोन हजार बावीस ला महाराष्ट्र हॉलशेक झाला. बहुचर्चित बंड, शिवसेनेत तुटणं, उद्धव ठाकरे यांना धक्का आणि सत्ता उभी नेताना Eknath Shinde हे मुख्यमंत्री झाले. ही फक्त सत्ता नव्हती, त्यांच्यासाठी ही ओळख वाचवण्याची लढाई होती. पण राजस्थानमध्ये, मध्य प्रदेशात आणि कर्नाटकात जे झालं होतं, भाजपसोबत सत्ता शेअर पण वाढ स्वतःची. तसंच महाराष्ट्रातही सुरू झालं, निवडणुकीचा वारा वाहू लागला. नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, प्रत्येक निवडणूक महत्वाची. याच वेळी शिंदे गटाचे अनेक नेते एक गोष्ट बोलू लागले, आमचे कार्यकर्ते बीजेपी मध्ये जात आहेत, बीजेपी आमची ताकद खाऊ पाहत आहे. या आरोपांच्या मागे होते एकच नाव, Ravindra चव्हाण. एका रात्री उशिरा दिल्लीमध्ये बंद दरवाजांच्या मागे बैठक. Eknath शिंदे की ते केंद्रीय नेतृत्व, अमित शहा, जे पी नड्डा आणि काही वरिष्ठ रणनीतिकार. ते म्हणाले, Ravindra चव्हाण स्थानिक पद्धतीने आमचे कार्यकर्ते ओढत आहेत, ही भागीदारी उभी राहण्याआधीच तुटू शकते. कमरा शांत, वातावरण गरम. काही दिवसांनी अचानक बातमी येते, केंद्रीय नेतृत्वाने Ravindra चव्हाण यांना हिरवा कंदील, भाजप आपलं नेटवर्क महाराष्ट्रभर वाढवणार. याचा अर्थ काय?
शिंदेंची तक्रार नकार, चव्हाणांचे पाऊल परवानगीसह. राजकारणात कुणी शत्रू नसतो आणि कुणी मित्र कायमचा नसतो. म्हणून पुढच्या आठवड्यात काही शिंदे समर्थकांनी पक्षाच्या बैठका टाळल्या, भाषणांमध्ये संकेत दिले आणि सोशल मीडियावर अस्पष्ट पोस्ट केल्या. उदाहरणार्थ, विश्वास ठेवला म्हणून धोका झाला, तुम्ही नेते नाही व्यापारी आहात. महाराष्ट्र हादरला. जनतेचा प्रश्न, एकमेकांचे शत्रू की सत्तेतले सहकारी? खरा संघर्ष ठाणे, कल्याण, डोंबिवली आणि मुंबई महानगरात चालू झाला. इथे शिंदे गटाची परंपरा आणि त्याच भागात चव्हाणांचा प्रभाव हा पट्टा म्हणजे पुढचा मुख्यमंत्री कोण याचं पहिलं शक्ती परीक्षण. चव्हाण कार्यकर्ते जमा करत होते. शिंदे गटाला वाटलं भाजप आपल्याला कमजोर करत आहे. काही भाषणं, काही व्हिडिओ, काही क्लिक्स आणि राजकारणाची आग पेटली. पत्रकार विचारतात, शिंदे साहेब तुम्ही चव्हाणांविरुद्ध नाराज आहात का? शिंदे हसतात, पण शब्द कटाऱ्यांसारखे असतात. आमचे सरकार टिकेल, पण काही गोष्टी चर्चा करूनच ठीक होतात. दुसरीकडे चव्हाण, पक्षबांधणी हा गुन्हा नाही, हा वाद थांबलेला नाही, फक्त तो शांतपणे सुरू आहे. युद्ध खाजगी आहे, पण परिणाम सार्वजनिक असणार आहे. कारण हा वाद आहे व्यक्तीचा नाही, भविष्यातील मुख्यमंत्री पदाचा. आज जे दिसतंय ते फक्त बर्फाचं टोक आहे. कारण येणाऱ्या निवडणुकानंतर किंवा शिंदे मजबूत होतील किंवा चव्हाण महाराष्ट्रात नव्या राजकीय फेस म्हणून उभे राहतील. पण एक गोष्ट नक्की आहे, महाराष्ट्राचं राजकारण शांत कधीच नव्हतं आणि आता तर खेळ रोखठोक युद्ध सुरू झालं आहे. सत्ता लोकांसाठी असते म्हणतात, पण राजकारणात सत्ता ही फक्त शक्तीसाठी असते. शेवटी महाराष्ट्र ठरवेल कोण राजा आणि कोण प्यादा. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक जर वाटला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.